तर शॉपिंग केली आता खूप सारे. आता चाललो घरी. घरी मला घ्यायचं. इथे मला एक पर्स बघितली, आवडली. बघू हे मला घेत आहेत का.
हॅलो, तर आलो आता डीमार्टला. अजून थोडी शॉपिंग करायची येईल ना. आवरी केले का? बाद झालं. चल, किती करायची शॉपिंग? डीमार्ट लुटायला आले का आज? सो झालेत रेडी आपले रोल्स आणि आता सगळे येतील ना.
मस्त एक वातावरण आहे, असं ते पाऊस पडेल.
आऊ आऊ. <laughs> तर शॉपिंग झाले शॉपिंग. आवडला का? तर जाम गर्दी आहे ना मार्केटला. ब्लॉग करायची इच्छाच नव्हता आज.
गर्दी नाही, ऊन कमी आहे म्हणून ठीक आहे.
गर्दी नाही, आपला गरमी. जेवढी करेल तेवढी शॉपिंग कमी येईल हा.
हे कितीला आहे? तर शॉपिंग केली आता खूप सारे. आता चाललो घरी. घरी जाता तर जाऊ आम्ही D-Martला. बघू D-Martला घ्यायचं. इथे मला एक पर्स बघितली, आवडली. बघू हे मला घेत आहेत का. इकडे या. सो मला ही पर्स आवडली आहे. हे बघा, ही या दोघांपैकी. आणि चूज.
बेकार ऊन आहे ना.
हा ना.
घे चल पटापट.
हो, आपण काय खाल्लं ना.
चल डीमार्टला खाऊ चल.
डीमार्टला खाल्लं. ये तू इकडे मम्माकडे.
हॅलो, तर आलो आता डीमार्टला. अजून थोडी शॉपिंग करायची येईल ना. आवरी केले. घे जरा पकड. काय हा हे आमचा पळसपचा डीमार्ट. बिस्किट घेतो ती. बिस्किट नाही, केक येतो ना.
येस.
आणि आमची पिवी आता खुश आहे, मस्त गारगार झालं तिला.
हो.
चलो पटापट घे. तो आता घेतला याने काय सिल्यास सिल्यास आणि केक घेतो ती आता. इकडं टॉय घेते, टॉय ती आपल्या बायसाठी. ही घेतस घे पिंकमध्ये.
हे घेऊ का?
ही आणि एक घेतात.
Okay done. जायचा का? बाद झाला. चल, किती करायची शॉपिंग?
हा कलर नको.
D-Mart लुटायला आले का आज बाबू?
तर आम्ही आत्ताच घरी आलो आणि आल्यावर पहिले जेवलो वगैरे मस्त की फ्रेश वगैरे झालो. आणि एवढी गरमी होती की बाहेर म्हणजे शूट नाही करू शकलो जास्त, कारण की हातात सामान पण खूप होतं आणि आम्ही बॅग घ्यायला विसरलो बाईकची. आता नाही तर थोडासा व्हिडिओ झाला असता, ब्लॉग शूट झाला असता, पण ठीक आहे. तर आता थोडा आराम करतो.
2 hours later.
काय सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आताच आम्ही उठलो आहे आणि फ्रेश वगैरे झालो आहे. तर सॉरी, यांचा बर्ड्स पाडला मी. तर हे पिता इथे चहा नाश्ता करताय. Buds, Bluetooth JBL Bluetooth असू दे काय पण एनिवे. तर ते चहा नाश्ता करतात आणि मी थोडीशी रेडी होते आता. रेडी म्हणजे फ्रेश वगैरे झाली आहे. तर आता आम्ही जरा चाललो आहे काकींकडे. काकींचं टाईल्सचं काम वगैरे सगळं झाले. तर आता आम्ही चाललो असं जरा बसायला 2 थोडा वेळ.
सो गुड मॉर्निंग सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत आमच्या चॅनलवर. तर 2 दिवस आम्ही ब्लॉग केलाच नाही.
हो ना, जमलंच नाही आम्हाला.
काय जमलाच नाही, आम्ही केलाच नाही ब्लॉग, कारण काटायला तर रोज रोज करायला.
कंटाळा नाही, जमलंच नाही, कंटाळा
कंटाळा येतं रोज रोज करायला, म्हणून नाही केलाच. तर त्या दिवशी गेलो आम्ही शॉपिंगला पनवेलला, तोच ब्लॉग आम्ही कंटिन्यू करतो आहे, कारण तो जास्त मोठा केलाच नाही, कारण जाम गरमी होती तिकडं. आणि मी पियू बघते मला <laughs> काय वाटायला तर बरं. सो तिची आता आंघोळ वगैरे केली, आता नाश्ता वगैरे करू. बघू आजच्या ब्लॉगमध्ये काय होतं नवीन. तुला काय वाटतं काय होतं आज?
आज नवीन असं काहीच नाही, पण बघू संध्याकाळी मसाला डोसा करायचा बेत आहे.
ओके, सो मसाला डोसाचा एक स्पेशल ब्लॉग येईल सेपरेट या ब्लॉगमध्ये नाही मिळाला.
या आधी पण आलाय ना,
ह्या आधी आला पण जमाना झाला आल्याला. सो कनेक्ट राहा सोबत. चॅनल पण नवीन असेल तर चॅनल लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. इकडे चालू आहे मम्मीची आणि मुलीची गप्पा. मस्त छान छान कपडे घातले मी.
ए, आम्ही दोघे गप्पा मारतोय ना. हो ना, तू जेवलीस ना?
आवाज बा आवाज.
मग आता मला पण जेवायचे. झालं तुझं जेवण?
तो काल डोस दिला तिला, सो रडते ती जास्त आजकाल ना, दुखते ना.
पण माझी पियू इंजेक्शन देताना अजिबात नाही रडली ना पियू, हो ना? हसत होती ना तू. नंतर तिला 2-3 तासानं तिला थोडासा दुखायला आला पाय, तेव्हा ती जरा रडत होती संध्याकाळी. नंतर मग आता ठीक आहे, ओके ना, स्ट्रॉंग गर्ल आहे, स्ट्रॉंग गर्ल.
धन्यवाद.
सो
न्यू डिश.
काय नाही, न्यू डिश. नाश्ता करतो आम्ही एक.
कोलिमचे वडे केलेले आणि मग भाकरी खाल्ली यांनी. तर मी आता बाहेर पटकन झोपवते आणि मी जेवण पण करून घेतले आणि मला क्लासला पण जायचं आज. हा.
Okay, done scene.
2 hours later.
तर ही आलेली आहे आता घरी, क्लासला गेली ती. सो क्लासवरून आलेली आहे. कॅमेरा जरा धुरकट धुरकट दिसतो, पुसायला लागेल. ओके, आता क्लिअर. काय बोलते?
तर मी एका साईडला चहा ठेवते.
करते काय तू चहा? यस.
काकी आणि मम्मी वगैरे सगळ्यांना बोलले चहा घ्यायला आणि पण सोबत.
म्हणजे? काय काय काय?
काकीला वगैरे सगळ्यांना बोलले चहा घ्यायला.
अच्छा, तुम्ही मला सांगायचं ना, मी ठेवला असं चहा.
मग ठेवा, घ्या.
नको आता, जाऊ दे आता. तू तू एवढा भारी करते तर कशाला?
तुम्ही पण भारी करता.
मी नाही भारी करत. मला तू दे, मला पाहिजे ते.
करते ना मग.
कधी?
तर आता मी थोडंसं मस्त आहे की आम्ही D-Mart मधून घेतलेलं गार्लिक चिली पोटॅटो, ते पण मी फ्राय करणार आहे मस्त आहे की थोडेसे आम्हाला खायला. आणि नंतर थोड्या वेळाने मग 5:30-5:30 वाजता आम्ही जाऊ थोडं शेडिंगवरती. मी, पिल्लू आणि हे.
काय केली आहे? बघू.
बघू ना जायचं.
काय घ्यायचं तुला?
मला घ्यायचं आहे.
काय घ्यायचं?
जाऊया ना फक्त गप्पा.
हिला पाणीपुरी खायची, खरा बोल ना. नक्की ना? खरंच का?
बघू तिकडे गेलो.
माहिती आहे का, आज आहे शनिवार, भाजी खायचा वार, म्हणून तिला मूड झाला आज वेगळाच काहीतरी खायचा, पाणीपुरी वगैरे. कारण पाणीपुरी खायला जमाना झाला ना तुला.
हा, जमाना नाही.
खूप खूप महिने झाले. सो बघू, मूड झाला तर खाऊ.
हा, म्हणजे अजून पण मूड नाही माझा, पण बघू.
पाणीपुरी दिसल्याबरोबर मूड होतो हा?
हा, ते तर आहे.
त्या काय राईस शुगर. ओके, कंटिन्यू राहा. आता हे काय तर ते फ्राय करेल, दाखवतो नक्कीच. मग आज क्लासला गेली, काय शिकलीस?
काय नाही, माझं अर्धवट पेंडिंग होतं ते मी कम्प्लीट केलं. फुल शिकते ना मी ते.
काय फुल?
Patch work.
Patchwork.
Patchwork pattern आहे, म्हणजे फुल शिकते. तर ते काढलंय, तर आता अर्ध एक एक फुल राहिलंय, तो मी इथे कम्प्लीट करायला आलाय. बघू आता रात्री जमलं तर करेल मी तुम्हाला.
कौशी चहा करताय, जाम स्पेशल चहा करताय. कधी वाजा चहा काय माहीत हा.
होईल ना, झाला उकळतो बघ.
अरे कवा उकलाचा, कधी व्हायचा, कधी प्यायचा. भारी का आल्याचा केला ना तुम्ही? सो हे काय पोटॅटो रोल्स ना?
हा, चिली गार्लिक पोटॅटो बाईट्स.
खाल्लं ना तुम्ही?
मग.
कधी?
खूप खाल्लं मी ते.
गप खोटे.
माझ्या घरी आणते ना. Fry or bake.
गप खोटे.
Freezer cook without
गप खोटे आहेस तू.
तुम्हाला दिलेत का मागे आले तेव्हा?
मी आणलेलं.
मग मग.
जास्त नाही करू, मी काही जास्त नाही खाणार, एक 10-20 खाईल.
कैची कुठे भेटत नाही.
मला बोललंस मी आणलंस ना कैची.
काय यार.
अरे थांब, एवढी घाई काय तुला? एक पॅकेट ना फुटत. अरे बोललो मी फोडून देतो, नाही ऐकत. तर मी कैची आणतो.
आता रागा रागाने वायर कट झाले असते.
वायर कशी कट झाली असती?
कैची नाही.
चांगलंच वांदा केलं असतं माझं एअरपॉड्सचं. एक तर आधीच पेन घालवलंस बाबा, डेंजर बाबा.
बाजू तुम्हाला एवढं?
बस, जास्त नको.
एक एक दोन दोन यायला पण
किती असतं क्वांटिटी?
आहेत, खूप सारे आहेत तरी पण.
तरी पण 50 त्याच्या असेल ना दिलेली?
नाही.
काय नाही. आज मी जरा वेगळ्या अँगलमध्ये शूट करतोय, म्हणजे असा असा, पण तुम्हाला एडिटिंग करताना जरा प्रॉब्लेम होईल वाटतं. होतीलच आता रेडी, ते त्यांनी टाकलेले आहेत. सो भेटतो थोड्या वेळात. सो झालेत रेडी आपले रोल्स आणि आता सगळे येतील ना. मी माझा चहा घेतला. ओके, मी काही जास्त नाही खाणार, 4-5 खाईल, बाकी ते खातील.
बस का?
Okay done.
मला तुम्ही घ्या, तुम्हाला किती पाहिजे ते काढून.
नको मला दे 5-6 दे फक्त. चल दे, चल पटापट. गरम हा, गरम आहे, गरम आहे, गरम आहे. असते ते, असते ते, काही नाही. बस चल बस. सो कनेक्ट राहा, भेटतो आता थोड्या वेळात. बाहेर जायचं जरासं ना, रिक्षा घेऊन जाऊ आपण.
हा, तर आता आम्ही चाललो आहोत. कुठे चाललो पिल्लू आपण? तर आम्ही चाललोय जरा शेडूमध्ये चाललोय, तिथे जरा फिरायला. मस्त एक वातावरण आहे, असं ते पाऊस पडेल, पण पाऊस काय पडतच नाही ना हो. तर आम्ही आलो आता इथे थोडंसं हे पार्सल घेतात, काहीतरी चिली घेतात वाटतं ना पिऊ. म्हणजे पिऊ किती शांत बसले. <laughs> तर आता शेडूनवरून, म्हणजे शेडूनच आम्ही, तर तिथून आता आम्हाला भाजी पण घ्यायची जरासं. काय झालं? तर थोडीशी भाजी घ्यायची आहे, बिजाणा वगैरे, कारण की आता भाजीला काय करायचा प्रश्न पडतो. मग आता भाजी मी बिजाणाच घेते आणि मग लगेच जाऊ आम्ही घरी. घेतलं मग?
ऑर्डर दिले चिकन चिल्ली. हिला भाजी नाही केलं, शनिवार आहे ना आज म्हणून.
आई हा, मी सांगेन ऑलरेडी कोणासाठी ऑर्डर केली तुम्ही.
बाबूने टकलू दिसतंय.
दिसू द्या आम्हाला टेकलू.
थोडंसं लवकर आलो आम्ही चायनीजवर, पण काय नाही भेटल. आत्ताशीच चालू केलं देवी. आऊ आऊ. हा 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 हा.
तर पोचलो आता घरी आणि आता <laughs> तर ब्लॉग आम्ही आता इथेच एंड करतोय.
पोचलो. पोचले.
तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये.